Subscribe to my channel.
नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर सादर करीत आहेत बालकुमारांसाठी एक कविता. मनात आहे पुष्कळ पुष्कळ या काव्यसंग्रहातील घेतलेली ही कविता. कवी उत्तम कोळगावकर. कवितेचे नाव रानमळ्याचे गाणे. चला तर पाहूया. रानमळ्याचे गाणे गाऊ, रानमळ्याचे गाणे, फुला फुलांचे गाणे, आपल्या संगे गातील पक्षी, गातील हिरवी पाने, वाट वाकडी ठुमकत येईल, हिरव्या राणी आम्हा नेईल, स्वागत करतील झाडे वेली मोठ्या आनंदाने, रानमळ्याचे गाणे गाऊ, रानमळ्याचे गाणे. ताल धरतील पाऊस धारा, फुलून येतील मोर पिसारा, मोर देखना नाचत राहील, गाईल उंच स्वराने, रानमळाचे गाणे गाऊ, रानमळाचे गाणे. पाटामधून येईल पाणी, मळ्यात जाईल झुळझुळवाणी, पिके नाचतील मजेत हसतील, कणसामधले दाणे, रानमळ्याचे गाणे गाऊ, रानमळ्याचे गाणे. सुगंध उधळीत येतील वारे, आपल्या संगे गातील वारे, मने आपुले उमलून येतील रानफुलांप्रमाणे, रानमळ्याचे गाणे गाऊ, रानमळ्याचे गाणे. चला, कशी वाटली कविता तुम्हाला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि त्यासोबत चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा.
Subscribe to my channel.